सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब येथील अरण येथून पंधरा जुलै रोजी बेपत्ता झालेला कार्तिक खंडागळे हा दहा वर्षीय शालेय विद्यार्थ्याच्या खुनाचे धागेदोरे टेंभुर्णी पोलिसांना सीसीटीव्हीच्या माध्यमातून हाती लागले. मारेकरी हा चुलत भाऊच असून त्याने घरकुलावरून भावाभावाच्या वादाविवादातून खून केल्याची कबुली पोलिसांपुढे दिली आहे. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे व एकोणीस असे आरोपीचे नाव असून त्याला पोलिसांनी शनिवारी रात्री ताब्यात घेतले. यावेळी त्याने कार्तिकला मारल्याची कबुली दिली. या घटनेनंतर आरोपीला तपास कामासाठी पथकाने घटनास्थळी नेल्याचे पोलिसांनी सांगितले. आरोपी संदेशने कार्तिकला मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजता अरणहून मोडनिंब येथे मोटरसायकलवर बसून आणले. त्याला खाण्यासाठी हॉटेलमधून पेढे व भेळ दिली. त्यानंतर त्याला गाडीवर बसून नेऊन त्याची हत्या केली, अशी माहिती सीसीटीव्हीतील तपासातून पुढे आली आहे. कार्तिकचा मृतदेह सापडताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, कुलदीप सोनटक्के, गिरीश जोग, सहदेव देवकते, स्वाती सुरवसे यांच्या पथकाने तपासाची सूत्रे वेगाने फिरवली. कार्तिकचा खून होऊन चार दिवस उलटत असताना त्याचा मारेकरी सापडत नसल्याने कुटुंबात अस्वस्थता निर्माण झाली होती. दरम्यान मृतदेह सापडताच नातेवाईक आणि ग्रामस्थ संतप्त झाले आणि पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. मोडनिंब ग्रामपंचायत येथील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना आरोपी चुलत भाऊ हा कार्तिकला दुचाकीवर बसवून नेताना कॅमेऱ्यात कैद झाला. त्यानंतर पोलिसांनी चुलत भावाला ताब्यात घेतले.